तुम्हाला माहिती आहे का, एक असे संत जे कधीच Pandharpur ला गेले नाही, कधीच नाही, पण त्यांच्या अखंड भक्तीमुळे दरवर्षी पांडुरंगाची पालखीच त्यांना भेटायला येते. एक असा भक्त जो देवाकडे गेला नाही, पण देवच त्याच्या दारी आला. रामकृष्ण हरी मित्रांनो, महाराष्ट्राची ही भूमी संत महात्म्यांची, थोर महापुरुषांची आणि शूरवीरांची भूमी आहे. या पवित्र मातीत असे कितीतरी थोर संत झाले ज्यांनी समाजाला नवी दिशा दिली, अंधारातून प्रकाशाकडे नेलं आणि सर्वांना सन्मार्गाचा दीप दाखवला. आणि म्हणूनच या खास मालिकेत आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील थोर संतांचे जीवन, त्यांचे विचार, त्यांचे संत साहित्य. आमचा एकच प्रयत्न आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या संतांच्या शिकवणी आणि त्यांचे विचार पोहोचावेत आणि अधिकाधिक लोकांनी ते आत्मसात करावेत. या मालिकेच्या पहिल्या भागात आपण भेटणार आहोत शेतात मातीत रुतून काम करणारे, पण मनातून सदैव विठ्ठलमय असलेले, कर्मयोगाची अद्भुत शिकवण देणारे, भक्तीच्या मळ्यातून सुगंध पसरवणारे संत, संत शिरोमणी संत Savtamali. तर मित्रांनो, आपण जातो अरण नावाच्या छोट्याशा गावात. सोलापूर जिल्ह्यातलं माढा तालुक्यातलं हे साधं शांत गाव, पण या गावाचं भाग्य वेगळंच. संत नामदेवांनी या गावाबद्दल सांगितलंय, धन्य ते अरण रत्नांचीच खाण, जन्मला निधान सावतातो. याच गावात एका भक्त घराण्यात जन्म झाला आपल्या आजच्या कथेतल्या नायकाचं, म्हणजे सावतोबांचा. त्यांचे आजोबा दैवमाळी हे पंढरीचे वारकरी, न चुकता दरवर्षी ते वारी करीत. घरात भक्तीची परंपरा, Bhajan कीर्तनाचं वातावरण आणि त्यातूनच वाढला लहान सावतोबा. बालपणापासून त्यांचं मन विठ्ठलात रमत असे. काम करावं पण मन विठ्ठलाचं राहावं हे त्यांनी अगदी लहानपणापासूनच अनुभवलेलं. सावतामाळींचं लग्न भेंड गावातील जनाबाईंशी झालं. जनाई सुशील, समजूतदार आणि खंबीर होत्या. त्या दोघांचा संसार खूप छान चालला होता. पुढे त्यांना दोन अपत्य झाली, विठ्ठल आणि नागाई. त्यांचा रोजचा दिवस शेतात जात असे. फुले, फळे, कांदा, मुळा, भाज्या, माती, घाम आणि श्रमांनी भरलेलं त्यांचं हे जीवन. पण श्रमामध्येही विठ्ठल त्यांनी पाहिला. ते म्हणायचे, आमची माळी याची जात, शेत लावू बागाईत. त्यांच्या अभंगातही व्यवसायाचं प्रतिबिंब दिसतं.
जणू शेतातील प्रत्येक रोप, प्रत्येक फळ, प्रत्येक फूल, प्रत्येक तुकड्यात विठ्ठल दडलाय असे त्यांना वाटे. सावता माळींची शिकवण फार सोपी बरं का. कोणतेही आडंबर नाही, मोठमोठ्या तपश्चर्या नाहीत. भक्ती म्हणजे मनाची शुद्धता. कर्मातच तुम्ही परमेश्वराला पहा. कर्मे ईशू भजावा ही त्यांची मुख्य शिकवण. ते सांगायचे, न लगे सायास न पडे संकट, नामे सोपी वाट वैकुंठाची. काम करा, परंतु काम करतानाही विठ्ठलाची आठवण ठेवा, त्याला विसरू नका. त्यांना माहीत होतं, प्रपंच सोडून जंगलात गेलं तरी भक्ती वाढेलच असं नाही. प्रपंच करतानाही परमार्थ साधता येतो. आणि कधीच Pandharpur ला गेले नाहीत, हो हे खरं आहे. पण त्यांच्या भक्तीने इतका प्रभाव टाकला की दरवर्षी पंढरीची पालखीच त्यांच्या भेटीस अरणला येते. जणू विठ्ठल म्हणत होता, सावता तू येशील किंवा नाहीस माहीत नाही, पण मी तुझ्याकडे नक्की येईन. अशी होती सावत्याची भक्ती. आता येते त्यांच्या जीवनातली सर्वात अद्भुत कथा. एकदा ज्ञानदेव आणि नामदेव पांडुरंगासह संत कुर्मदासांची भेट घेण्यासाठी निघाले. अरण जवळ आलं तेव्हा पांडुरंग म्हणाला, तुम्ही थांबा, मी आधी सावत्याला भेटतो. बालरूप घेऊन पांडुरंग सावता माळीकडे धावत आला. श्वास लागलेला आणि म्हणाला, माझ्या मागे दोन चोर लागलेत, मला लपव. क्षणाचाही विलंब नाही. सावत्याने त्या बालकाला उचललं, आपल्या पोटाशी बांधून घेतलं, वर उपरणं गुंडाळलं. बराच वेळ झाला, ज्ञानदेव आणि नामदेव पांडुरंगाची वाट पाहत होते. ते पांडुरंगाला शोधत सावत्याच्या मळ्यात आले. त्यांच्या दिव्य दृष्टीने त्यांना कळलं, पांडुरंग तर सावत्याच्या पोटाशी आहे. ही कथा जरी अतिरंजित वाटली तरी सावता आणि विठ्ठलाचं नातं किती निकट होतं हे या प्रसंगातून अगदीच स्पष्ट होतं. एकदा त्यांची पत्नी जनाई खूप रागावली, कारण सावता माळी भजनात इतके रमले की त्यांच्या सासरचे पाहुणे आल्यावरही त्यांना लक्षात आले नाही. तेव्हा सावता माळींनी तिला प्रेमाने सांगितलं, प्रपंची असोनी परमार्थ साधावा, वाचे आठवावा पांडुरंग. काम करा, घर सांभाळा आणि त्यातही भक्ती ठेवा, हीच त्यांची शिकवण. त्यांचे आज फक्त सदतीस Abhang उपलब्ध आहेत, पण जे आहेत ते थेट हृदयाला भिडतात. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबीरी अवघा झाला माझा हरी. जीवन साधं पण भक्ती गाढ, काम साधं पण मन विठ्ठलमय. आषाढ वद्य चतुर्दशी शके बाराशे सतरा, चौदा जुलै बाराशे पंच्याण्णव, सावतामाळी अनंतात विलीन झाले.
पण त्यांच्या भक्तीचा सुवास आजही अरणच्या मातीमध्ये आहे, Pandharpur च्या पाऊलवाटांमध्ये आहे, प्रत्येक वारकऱ्याच्या ओठांवर आहे. मित्रांनो, ही होती संत सावतामाळींची कथा. मातीशी जोडलेला एक भक्त, जो कामालाच परमेश्वर मानत होता आणि ज्याच्या मनात विठ्ठल कायम वसलाय. अशाच प्रेरणादायी संत कथांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हरिओम तत्सत. रामकृष्ण हरी.